नमस्कार गेल्या काही दिवसांपासून मराठी मनोरंजन विश्वातून अनेक ताळे हे कायमचे निकडले आहेत अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे मध्यरात्री निधन झाल्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती पण तत्पूर्वी वायन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील मित्रांनो ब्लॅक फ्रायडे ते इंडियाज मोस्ट वांटेड या चित्रपटांमध्ये आपल्या उत्तम अभिनयाची छाप पाडणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते हो जितेंद्र शास्त्री यांचे दुःखद निधन झाले आहे त्यांच्या मृत्यूचे कारण अद्यापही समोर आलेले नाही मात्र त्यांच्या निधनाची माहिती मिळताच त्यांच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक चित्रपटांमध्ये छोट्या पण महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या होत्या तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे जितेंद्र शास्त्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली